नमस्कार. गेले काही दिवस महाराष्ट्रामधल्या सोलापूर म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामधलं सोलापूर असेल किंवा मराठवाडा, पश्चिम विदर्भ या ठिकाणी जो काही निसर्गाने प्रकोप मांडलेला आहे, पावसाने धुमाकूळ घातलेला आहे, त्याचं वर्णन एका शब्दात करायचं असेल तर अभूतपूर्व असंच करावं लागेल. न भूतो न भविष्यती असं म्हणावं लागतंय. त्याचं कारण आपण बघितलं की केवढं मोठं संकट आहे आणि हे संकट अजून गेलेलं पण नाही आहे. पुन्हा एकदा सत्तावीस सप्टेंबरनंतर अतिवृष्टीचा आणि याचा इशारा दिलेलाच आहे. आत्ता आपण काय बघतोय तर अक्षरशः सगळ्या प्रकारची हानी जी आहे ती आपल्याला झालेली दिसते. जीवितहानी झालेली आहे, पशुधन आहे किंवा पिकं पिकं तर वाहून गेलेलीच आहेत, पण अक्षरशः जमीन खरवडलेली आहे, म्हणजे शेतीच्या शेती वाहून गेलेली आहे. आणि यामुळंच अनेक जण असं म्हणतात की गेल्या शंभर वर्षामध्ये किंवा कित्येक वर्षामध्ये आम्ही असं बघितलेलंच नाही आहे. म्हणून आता आपण बघणार आहोत की काय काय नुकसान झालेलं आहे आणि कोण काय करतं याच्यामध्ये. सगळ्यात पहिल्यांदा बघा, हे नुकसान प्रचंड आहे, ज्याची आकडेवारी आपल्याकडे नाही आहे, म्हणूनच सरकार अजून ओला दुष्काळ म्हणा किंवा हे जाहीर करत नाही आहे, ते ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेस्क्यू ऑपरेशन. या सगळ्या परिसरामध्ये अनुभवच नाही आहे अशा पद्धतीचा, कारण जेव्हा महाराष्ट्रात अनेक संकट आली आत्तापर्यंत, दुष्काळ पडला म्हणजे अगदी कोरडा दुष्काळ पडला किंवा ओला दुष्काळ पडला, गारपीट वगैरे, पण जिथं हे घडतं तिथं साधारणतः एक पॅटर्न ठरलेला असतो. परंतु मराठवाड्यामध्ये जिथं कित्येक वर्षामध्ये पाऊसच पडलेला नाही आहे, नद्यांना पूर वगैरे आलेलेच नाहीत, महापूर आलेलेच नाही आहेत, अशा नद्यांना महापूर आलेले आहेत, उपनद्यांना पूर आलेले आहेत, नद्यांनी पात्र सोडलेली आहेत. म्हणजे बघा, गोदावरी असेल, पूर्णा, मांजरा, सिंदफणा या सगळ्या नद्यांना जे आहेत पूर आले. म्हणजे अक्षरशः नद्या कोरड्या ठाक पडलेल्या असायच्या, धरणामध्ये पाणी नसायचं. म्हणजे असा मराठवाडा की जिथं आठ आठ दिवस पाणी येत नाही, जिथं लातूरला कधी काळी रेल्वेने पाणी न्यावं लागलं होतं. किंवा गंमत बघा, दोन वर्षापूर्वी जेव्हा जरांगेचं आंदोलन जोरात होतं तेव्हा तिथं आम्ही गेलो होतो, तेव्हा या ऑक्टोबर सप्टेंबर महिन्यामध्येच तिथं पाण्याचे टँकर फिरत होते किंवा बिसलरीची विक्री सुरू होती. आणि तिथं काय परिस्थिती होती तर म्हणजे पाणी नको असं म्हणायची वेळ आहे. सांगण्याचा हेतू असा आहे की हे अभूतपूर्व संकट होतं आणि यामुळं काय करावं याचा अंदाज नव्हता. पण प्रशासनाला किंवा N D N D R एफला पूर्ण मार्क दिले पाहिजेत की त्यांनी जे काम केलं, कारण अक्षरशः गावाच्या गावांना वेढा दिलेला होता या सगळ्या साचलेल्या पाण्याने किंवा पुराने, त्यामुळं कमीत कमी जीव जीवितहानी झाली. हेलिकॉप्टर असतील, बोटी असतील, या सगळ्यांनी एन डी आर एफ आणि स्थानिक प्रशासन यांनी लोकांना रेस्क्यू केलं, मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर काढलं, त्यामुळं जीवितहानीचा जो आकडा आहे तो कमी दिसतोय. ह्याच्यामध्ये काही जे लोक आहेत त्यांनाही आपण मानलं पाहिजे. आता उदाहरणार्थ उबाठा गटाचे जे ओमराजे निंबाळकर आहेत त्याचं कौतुक होते, ते करणं गरजेचंच आहे. स्वतः उतरले ते, स्वतः उतरून त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून जीव वाचवला, हे सगळं बरोबर आहे. आता अशा ह्याच्यामध्ये काय होतं की जेव्हा इतकं सगळं मोठं संकट येतं तेव्हा अपेक्षा सरकारकडेच असते पहिल्यांदा की बाबा सरकार काय करतंय. मग सरकार हललं, बांधावरती पोचा. आता मीडियांना ओरड व्हायला लागली की पंधरा तारखेनंतर हे सगळं सुरू झालेलं आहे. सरकारने मंत्रिमंडळाची बैठक घेतली, त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्या मंत्र्यांनी तिथं जायचं हे ठरलं आणि नेहमीप्रमाणे उपमुख्यमंत्री ajit pawar जे आहेत ते आपल्याला स्पॉटवरती दिसले आज सकाळी पहिल्यांदा. त्यांनी तो जनसंवाद कार्यक्रम जे खडकवासला ते रद्द केले, ते पोचले, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं काम सुरू केलं आणि लोकांच्या ज्या काय मागण्या आहेत त्या सगळ्या आपण पूर्ण करून निधी कमी पडू देणार नाही. त्याच्या पाठोपाठ दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आता एकदम तयार झालेले आहेत मुख्यमंत्री असताना, त्यामुळे त्यांनी पण त्यांच्यावर टीका होती आहे की त्यांनी पी आर केला, योद्धा रवाना, त्यांचे फोटो स्टिकर जे मदतीचे ट्रक आहेत किंवा पॅकेट्स आहेत त्याच्यावरती, पण ते पण पोचले. लगोलग मुख्यमंत्री जे आहेत फडणवीस ते पण पोचले. त्यामुळं जरी या बातम्या असल्या अधूनमधून शिंदे नाराज आहेत किंवा विसंवाद, पण चित्र असं झालं की राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री हे पोचले बांधावरती थेट आणि बाबा एक सरकार म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत हा जो एक मेसेज ग जाणं गरजेचं असतो या सगळ्या आपत्तीग्रस्तांना, तो गेला आणि त्यामुळं सरकार कामाला लागला. तर ही गोष्ट खरी आहे की त्यांनी लगेच सांगितलं पण की आम्ही बावीसशे पंधरा कोटी रुपयांची मदत जी आहे ती आम्ही जाहीर केलेली आहे, अजून आम्ही आणखी मदत करू. टीका होती आहे की चलाखी आहे, ही जुनीच मदत आहे किंवा ही मदत तुटपुंजी आहे वगैरे, ते ठीक आहे, ते होईल. पण कुठंतरी सरकार जे आहे ते ॲक्शन मोडवरती आलं, ॲक्टिव्ह झालं. जसं आपण सांगितलं की आधी प्रशासन, एन डी आर एफ त्यांनी महत्त्वाचं काम केलं होतं आणि आता जेव्हा पावसाने थोडीशी उसंत घेतलेली आहे तेव्हा जे सरकार आहे ते तिथं पोचलेले आहेत आणि त्यांनी आता ताबडतोब पंचनामे करून किंवा काही ठिकाणी बाबा निकष आम्ही बघणार नाही असं करून ते कामाला लागलेलं आहे. पण त्यामुळे आता नंतर प्रश्न निर्माण झाला की मग या सगळ्या गदारोळामध्ये ह्याच्यामध्ये विरोधी पक्ष कुठं आहे? तर सगळ्यात पहिल्यांदा नाव येतं आणि आश्चर्य वाटण्यासारखंच आहे, शरद पवार. शरद पवार कुठं आहेत हा प्रश्न पडण्याचं कारण स्वाभाविक आहे, लक्षात घ्या. कारण आपण बघितलेलं आहे की शरद पवार अशा कुठल्याही संकटामध्ये पहिल्यांदा फील्डवरती कोण असतं तर शरद पवार असतात. म्हणजे अगदी लातूरचा किल्लारचा भूकंप असेल किंवा कुठलीही नैसर्गिक आपत्ती असेल, पवारांचं जे कौशल्य आहे ते वादातीत आहे. आपल्याला माहिती आहे की खुद्द पंतप्रधान वाजपेयी तेव्हा त्यांनी आपत्ती व्यवस्थापनाचं प्रमुख पद त्यांना दिलं होतं विरोधी पक्ष नेते असून. त्यामुळे हा प्रश्न पडला की पवार कुठे आहेत, पवार काय करतायत. ही गोष्ट खरी आहे की पवारांचं वय आता पंच्याऐंशीच्या घरामध्ये आहे आणि त्यांना थोडेसे प्रकृतीचे वगैरे तब्येतीचे वगैरे इश्यू आहेत, हे नाकारता येत नाही. पण अशा वेळेस पवार जे कामाला लागतात आणि प्रत्यक्ष मैदानामध्ये असतात ते यंदा दिसलं नाही. बरं, असंही नव्हतं की ते बाबा आजारी आहेत किंवा काय आहेत, कार्यक्रम करत होते. पुण्यामध्ये पत्रकार परिषद पण घेतली त्यांनी, इतरही कार्यक्रम त्यांचे सुरूच आहेत. त्यामुळं एरवी वय किंवा हे काही न बघता पंच पंच्याऐंशी वर्षे योद्धा वगैरे असं ते म्हणतात ना, ते स्वतः म्हणतात माझं कुठं वय झालं किंवा काय झालं असं म्हणणारे पवार दिसले नाहीत. ही गोष्ट आश्चर्याची आहे. पण आपण असं म्हणूयात की चला बाबा आता पवारांचं वय आणि प्रकृती बघता जे Pawar सांगतात की बाबा माझी दुसरी फळी तयार आहे, नेते आहेत, राष्ट्रवादीचे बाकीचे नेते कुठं गेले? जिथं झालं, जसं जसं सोलापुरामध्ये माढा असेल, सीना नदी वगैरे, तिथले धैर्यशील मोहिते जे आहेत खासदार ते कुठे दिसले का? किंवा ज्या सोलापूर जिल्ह्यानं त्यांना दहापैकी चार आमदार दिले तिथं फील्डवरती कोण दिसलं तुमचं? स्वतः Pawar तर अनेक वर्ष सगळ्यात जास्त संपर्कमंत्री म्हणून सोलापूर जिल्ह्यामध्ये, त्याचं प्रेम कोल्हापूर जिल्ह्यावरती आहे, पण त्याच्या खालोखाल सोलापूर जिल्ह्याचं पण ते नाव काढतात जास्तीत जास्त. तिथं कुणी नेते दिसले असं चित्र निर्माण झालं नाही. जयंत पाटील असतील, सुप्रिया सुळे किंवा रोहित Pawar वगैरे. तर म्हणण्याचा हेतू असा आहे की अशा ह्याच्यामध्ये विरोधी पक्षाला संधी पण असते आणि विरोधी पक्षाकडनं अपेक्षा पण असते. तुलनेनं रोष जो असतो लोकांचा तो सरकारवरती असतो, सत्ता विरोधी पक्षाची नसतो. त्यामुळं Pawar किंवा त्यांचे शिलेदार कुणीही दिसले नाहीत हे इथं नोंद घेतली पाहिजे, लक्षात घ्या. जी गत पवारांची तीच Thackeray ंची. दहा हजार कोटीची मागणी केली ते बरोबर आहे, करायलाच पाहिजे जास्तीत जास्त मदत. पण एरवी जे उद्धव Thackeray म्हणत असतात की मला शेतीतलं काही कळत नाही पण मला शेतकऱ्यांच्या भावना कळतात, असं त्यांचं म्हणणं असतं की ठीक आहे, मला कांदा बटाटा कुठं जमिनीच्या खाली येतो वर येतो वगैरे मला नसेल कळत, आणि पण त्याने काय फरक पडत नाही, मला शेतकऱ्यांच्या भावना कळतात, त्यांच्या ज्या हृदयाची हाक आहे ती कळते, मग ती कुठे आहे, मग ती दिसली पाहिजे ना. त्यामुळं उद्धव Thackeray असतील किंवा आदित्य Thackeray असतील ते कुठं आहेत? आता म्हणतात उद्धव Thackeray जाणार आहेत, पोचणार आहेत, त्याच्याबद्दल काय स्पष्टता नाही आहे. पण जो उद्धव Thackeray नेहमी आरोप होतो की ते बाहेर पडत नाहीत, फील्डवरती जात नाहीत, तेच दुर्दैवाने परत एकदा दिसलं. त्यांचे जे मी आधीच सांगितलं की ओमराजे असतील किंवा दिलीप सोपल असतील ते दिसले फील्डवरती, त्यांनी त्यांचं काम केलं. पण मोठे नेते ज्याला आपण म्हणतो अशा वेळेस राज्याचे, त्यांनी जायला पाहिजे धावून, ते काही दिसले नाहीत. Pawar बघितलं, Thackeray बघितलं, काँग्रेस काँग्रेस पक्षामध्ये तर इतकी मरगळ आणि इतका विसंवाद आहे, त्यामुळे पटोले असतील, वडेट्टीवार असतील, हर्षवर्धन सपकाळ असतील, कुणी दिसलं नाही आत्तापर्यंत तरी. तुम्हाला दिसलं असेल तर सांगा. किमान आपल्या नेत्याच तरी आदर्श घ्यायचा. राहुल गांधी आत्ता नुकतंच पंजाबवरती पण महाभयंकर संकट आलं ना पंजाबमध्ये, राहुल गांधी होते फील्डवरती, तिथं प्रत्यक्ष गेले ना, शेतामध्ये गेले, बांधावरती गेले, प्रत्येकाला भेटतायत. निदान आपल्या नेत्याचा तरी आदर्श घ्यायला पाहिजे. कारण काँग्रेस पण कुठेही दिसली नाही, अजूनही माहीत नाही काँग्रेसचे नेते जाणार आहेत का नाही आहेत. राज Thackeray जे आहेत मनसेचे, ते म्हणतात की बाबा जीन्स घातलेला शेतकरी मला बघायचं आहे वगैरे, हे बरोबर आहे, हे आधुनिक शेती पाहिजे, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, पण याचं काय? अशा वेळेस तुम्ही जाणार आहात की नाही? आता अशा वेळेस एक गोष्ट खरी आहे की नेत्यांसमोर पेच असतो, जायचं का नाही जायचं, कारण गेलं तरी प्रॉब्लेम असतो. लोक टीका करतात की आले प्रसिद्धी करता, ह्यांचं झालं पर्यटन सुरू, टुरिझम सुरू झालं आणि मग फोटो सेशन अमुक तमुक. पण असं जर असेल तर गेलेलं परवडलं, कारण तुम्ही गेला तरी नाही गेला दोन्ही टीका होणार आहे. गेलेलं कधी पण चांगलं. त्यामुळं सरकार जे आहे ते ॲक्शन मोडमध्ये आलं. जरी सरकारकडून अपेक्षा आहे, बरोबर आहे की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे, कर्जमाफी योग्य वेळी. आता योग्य वेळ काय आहे?
कारण इतके वर्ष आपण बघतोय की मराठवाड्यामध्ये नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळं आत्महत्या पण वाढत आहेत. आता जे संकट आलं आहे त्यामुळे भीती व्यक्त होते की अजून शेतकऱ्यांचे हाल होतील कदाचित, असं होऊ नये, पण शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील. अशा वेळेस ही योग्य वेळ कधी येणार आहे ओला दुष्काळ जाहीर करण्याची म्हणा किंवा याची. इथं ॲक्च्युली विरोधी पक्षाचं काम आहे की त्यांनी तो रेटा लावला पाहिजे. शेतकऱ्याची जी भावना आहे, जनतेचा रेटा आहे, त्यामुळं कुठंतरी विरोधी पक्ष जो आहे तो एकत्र तर नाहीच आहे, पण त्यांचे नेते पण फील्डवरती दिसलेले नाहीत हे नमूद केलं पाहिजे. बाकी आपण काय बोलणार, कारण आपण पॅटर्न बघतोय मराठवाड्यामध्ये, कधी गारपीट असते, कधी दुष्काळ असतो, कधी ओला दुष्काळ असतो, आणि ही सगळी संकटं म्हणजे जसं म्हणतो की दुष्काळ हा पाचवीला पुजलेलाच आहे, तसं आहे, बरोबर आहे. त्यामुळे हवामान बदल होत आहेत, अगदी मोठमोठे क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग असे शब्द वापरले जात आहेत, पण त्याचा सखोल काहीतरी अभ्यासाला पाहिजे. नाही प्रत्येक वेळेस आपत्ती येणार आणि मग अशा पद्धतीने आपण मदत करणार. काहीतरी ठोस धोरणात्मक करणं हे पण गरजेचं आहे. पण आत्ता दसरा तोंडावरती आहे, दिवाळी तोंडावरती आहे, आपण बघितलं अक्षरशः संसारच्या संसार वाहून गेलेले आहेत. म्हणजे नुसती बघा ही पिकांची शेतीची वगैरे हानी नाही आहे, घरं जी आहेत घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, घरामधले जे सगळं वाण सामान असेल, कपडे असतील, जिन्नस असतील ते सगळे भिजलेले आहेत, विद्यार्थ्यांची वह्या पुस्तकं जी आहेत ती भिजलेली आहेत, जनावरं जी आहेत ती मृत्युमुखी पडलेली आहेत, हृदय पिळवटून टाकणारी दृश्य आहेत. सगळा महाराष्ट्र तो बघतोय. आणि एरवी जातीपातीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये नेते असतात, कुठं कुठं जातात, आंदोलन करतात, हे करतात, अशा वेळेस मात्र दिसत नाहीत, हे दुर्दैव आहे. आणि पाऊस हा जात धर्म वगैरे पैसा काहीच बघत नाही, आपण बघितलं म्हणजे त्याचा जो प्रकोप आहे तो सगळ्यांना होतोच. तानाजी सावंत त्यांचं बघितलं आपण बंगला, त्यांच्या गाड्या मोठमोठ्या सगळं गेलं पाण्यामध्ये, म्हणजे खेकड्यामुळं धरण फुटलं वगैरे म्हणत होते. सांगायचा हेतू काय आहे की इथं बघत नाही पाऊस किंवा निसर्ग, हा माणूस साधा आहे का मोठा आहे, त्याचा तडाखा जो आहे तो सगळ्याला बसतो. त्यामुळं तशा अर्थाने संकट जास्त, नैसर्गिक आपत्ती ती जात धर्म वगैरे विरहित असते. त्यामुळं असं म्हणावंसं वाटतं की हे सगळं जे काय राजकारण आहे जातीपातीचं किंवा धर्माचं वगैरे ते बाजूला सोडा. ज्याला आपण नेहमी महाराष्ट्र धर्म म्हणतो तो महाराष्ट्र धर्म हाच आहे की हे सगळं जे संकट आलेलं आहे त्या संकटाच्या निमित्ताने का होईना एकत्र या, फील्डवरती जावा, शेतकऱ्यांच्या ज्या वेदना आहेत त्या ऐका, लवकरात लवकर हे जे पंचनामे किंवा निकष वगैरे ही शासकीय भाषा जी आहे ती बाजूला सारून जास्तीत जास्त ती मदत कशी मिळेल ती बघा. हे सगळे संसार जे आहेत ते परत कसे उभार उभारले जातील, किमान दिवाळीपर्यंत तरी ही सगळी मदत जी आहे ती पोचेल असं बघितलं पाहिजे. त्याकरता सरकारने काम केलं पाहिजे आणि विरोधी पक्षांनी सुद्धा सरकारला हे काम करायला भाग पाडलं पाहिजे. बाकी आपण एवढंच म्हणू शकतो की बाबा आता परत एकदा इशारा दिलेला आहे हवामान विभागाने, त्याचं काम केलेलं आहे, हवामान विभाग जसं म्हणतंय तशाच गोष्टी घडत आहेत, त्यामुळे त्यांना दोष देता येत नाही. अजूनही हे संकट टळलेलं नाही आहे. पुन्हा एकदा सत्तावीस तारखेपासून कमी दाबाचा पट्टा होणार आहे किंवा अतिवृष्टी होणार आहे वगैरे असा इशारा दिलेलाच आहे. त्यामुळं संकट जे आहे ते टळलेलं नाही. जी टांगती तलवार आहे ती कायम आहे, परंतु ती असताना आपण सुद्धा जी काय आपल्या परीनं मदत होणार आहे ती करूयात आणि पुन्हा हे सगळे जे मोडून पडलेले संसार आहेत ते उभे करण्यासाठी आपण सगळेच प्रयत्न करूयात आणि किमान वरुण राजाकडं प्रार्थना तरी करू शकतो की बाबा आता जरा थांबतो, आता जरा हा प्रकोप थांबायला पाहिजे. धन्यवाद.